वार्ता वार्ता विघ्न वार्ता विघ्न पूर्वी प्रेम पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर.
वार्ता विघ्नाची, वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम, नुरवी पूर्वी प्रेम, कृपा जयाची, सर्वांगी सुंदर, उटी सेंदुराची, उटी सेंदुराची.
ही मूर्ती आहे ना, ही प्राचीन काळी आहे, म्हणजे आम्हाला पण माहिती नाही अशी मूर्ती होती, दगडामध्ये होती आतमध्ये. ती राखण्याने काढून वरती ठेवली ती. आणि नंतर ते बरेच लोक यायला लागले, भक्ती करायला लागले. आता ते पूर्ण ह्याच्यात पसरलं, तालुक्यामध्ये, गावामध्ये, सगळ्या गावामध्ये, जिल्ह्यामध्ये.
गावामध्ये, सगळ्या गावामध्ये. हा. गावा गेलो फायनली, गावली आमका कन्फर्म तिकीट. आणि आता आम्ही खंय जातो माहिती आहे तुमका? गणपतीच्या दिवसात आमच्याकडे एक प्रसिद्ध गावात एक तळेगाव असा, तळ्याची वाडी, आणि थंयसर सड्यावरचो गणपती असा, तो म्हणता सगळ्यांका नवसाक पावता. आणि आवर्जून तुम्ही सुद्धा ह्या तळेगावात गेलात ना श्रावणात तर नक्की येऊन भेट द्या. आणि ह्या सड्यावरच्या गणपतीकडे अजून काय काय आहे ना आता तुमका दाखवतो, बोलापेक्षा दाखवलेलं बरा. मस्त आहे ना वातावरण, छान आ. तर भार्गव पण खुश आ. भार्गव पहिल्यांदा गणपती बाप्पाला बघायला जाणार ना तू? गावी पहिल्यांदा आला ना भार्गव? बोल हो. दीदी म्हणता हो. घामिलो
तरी शॉर्टकट आहे.
हो. इथं वर गाडी येणार नाही ना, स्कूटी येता, बाईक येता, पण 4 व्हीलर 3 व्हीलर नाही येणार.
इकडनं गाडी नाही.
चढाव असा बोलली ना मग अशी. नागर
नागरसडी कशाक लागतात?
गणपती.
हे गणपतीत घालतात.
होय होय.
हे बघा अशी गावतात आणि मस्त दिसतात ना.
पण ते वरती बांधूचे असतात ना की?
नाही नाही, पूजे वापरायची, पूजेची.
नाही तो मांड्याची वेगळे, हे गणपतीच्या पूजेची.
मांडीची ती नाही, हे हरणं वगैरे मांडीची, तिरडे.
हा तुमका दाखवतो मांडवीत काय काय बांधतात ते वर थोडा वेळा ना.
हां हो.
आमच्यापेक्षा जास्त जोशमध्ये आणि बोलतात ना ताकद. <laughs> आम्ही थकलो बघा तरुण असून पण, म्हणून भार्गवाक दिलाय त्याच्या ताईकडे. म्हटलं बाय.
भार्गव हसता.
<laughs> या गावच्या रस्त्यांची एक खासियत असता, चढण मरणाचा लागता आणि उतारा असा झपझप झपझप करून तो 10-15 मिनिटाचा रस्तो हा, पण या चढणामुळे ना माका वाटतं 25 मिनिटाचा होता, कारण आपण हळूहळू हळूहळू चालतो ना. आणि घाम बघा, तुला कुठे चढायचंय? हा तू तर मांडीवर आहे तरी पण.
गणपती बाप्पा
मोरया मोरया, उंदीर मामा की
मंगलमूर्ती.
जय.
बोल भार्गव. वाघ सिंह
काच नाही.
बिबटे वगैरे नाही ना इकडे?
नाही,
नाही, कारण जंगल बघा खूप घनदाट आहे.
गवेरेडे आहेत, गवेरेडे.
गवेरेडे आहेत.
काय गो
ती बोलते एवढ्या वर्षा गावात रवान पण मी पहिल्यांदाच येतोय.
भार्गवचा निमित्त झाला.
गणेश जयंती घ्यायचा ना.
हो, भार्गवमुळे.
हा हे बघ, एकमेकांका बदल तू. अजून एक मोठी पुढे बघा चढण आहे.
हे जराशी आता मोठी नाही.
हा ही लास्ट, ही पार केली की पायदळीचा रस्तो, सरळ रस्तो.
हा नाही, अजून वाईट जरा चढण पुढे लागतील.
कुठच्या तरी किल्ल्या बिल्ल्यासारख्या वाटतं.
हा अजून हा जाताना तुम्ही 10 मिनिटात काय 5 मिनिटात पोहोचाल, धावलात तर, चाललात तर 10 मिनिटं. है ना भार्गव, तुका सोडू असा?
भार्गव चलत जायत.
होय. ती बघा या तळे गावातला अजून एक रहस्य, ती समोर लांबून ती गुफा दिसता ना, ती पांडवकालीन आहे. असं म्हणतात ह्या गुफेमधनं पांडव गेलेले, अज्ञातवासात होते तेव्हा. ते आता ह्या अशी काय खोल आहे ना, अशी आतमध्ये हे आहे ना का.
नाही नाही, अशी खोल म्हणजे मार्गच आली का दिलेलो
हा
कुठपर्यंत गेले अशी ती?
ती हिवाळ्यापर्यंत.
हिवाळ्यापर्यंत.
हा
मग कोणी आता प्रवास केलो की नाही
आता नाही, आता या
आता जरा
या ह्याच्यात?
आता काय करणार प्रवास.
प्राणी असतात ना,
तरी असं म्हणजे कोणी हे रिसर्च वगैरे कोण आलेले बघायला वगैरे?
आलेले बघायला आलेले बरं हे होय होय येतात.
लोक येतात, भरपूर व्हिडिओ पण आहेत. हा आणि हे बघा इथे बसले तरुण लोक बसली आहेत.
कुठे कुठे
मस्त
ठीक आहे,
ठीक आहे, समोर समोर
वाटत आहे.
समोर ते बघा ना तिथे ते.
झाड आहे ती दिसते इथून गोवा ती.
हा एक असा होल सारखा दिसतोय बघा मोठं.
हा होल म्हणजे आतमध्ये जवळजवळ 50 बोकडर होती एवढी हे मोठी आहे ती.
बापरे. हा
आपण काकी एकदा जाऊया आतमध्ये.
होय होय जाऊया.
आतमध्ये काय जातात तुम्ही?
हा एकदा जाऊया.
हा ह्या आतमध्ये जाऊ शकता, ती दिसतात एकदम.
हा पण त्याच्या
तो होला ना असो असो तो त्याच्यात जाऊ.
पण तिकडे माती कोसळत असतली ना वरची.
माती हे कापच आहे ना पूर्ण.
अजून 10 मिनिटाची वाट आहे, पण ही आता चढाव नाही,
भार्गव झोपलो.
5च मिनिटं लागतील.
5च मिनिटं ना. हा भार्गव झोपे का झुललेलो
इथून गेलो आहे रामगड आहे, तिथून आता पांडलो.
अच्छा, इकडनं पांडलो.
हा आमचा श्रावण इथेच संपला.
इकडे ही आता आता आपण जातो ती पांडलोसाची,
पांडलो. हा
पाडलोच गावात
पांडलोसात म्हणजे ही श्रावणाची आता कितपर्यंत होती?
म्हणजे.
इथूनच आहे ती.
इथून असं का?
हा
हा आता आपण पाडलोशी मध्ये येलो, म्हणजे हे सड्यावरचो गणपती पाडलोशी का.
पांडलो. हा हे टिपमाळे वाटेच्या बाजूनच ते टिपमाळे ते असे दगड असत.
एकावर एक जे ठेवले ना.
हा एकावर एक असत ना ते टिपमाळे.
हे म्हणजे काय गणपतीकडे नवस बोलतात की का कसा?
हा आपण आपला बोलायचा काहीतरी.
हा, ही कोणाची तरी मोठी इच्छा बघा, केवढे मोठे दगड दीपमाळ बांधले.
कोणतरी नोकरीवालं होतं वाटतं.
हा, त्याची मोठी इच्छा होती काहीतरी.
नो नाही, इच्छा मोठी आहे लहान काय नाही तसा गणपतीकडे.
<laughs>
पण वाटतं पण
एकावर एक दोन दगड ठेवले ना तरी चालता.
हा ना, दोन दगड ठेवले तरी.
हां हां, एकावर एक हा नाही हा दगड त्याच्यावर आणि एक ठेवायचा का एक झाली
हा, दोन दगडाची पण दीपमाळ होता.
चालता.
पण बरं आहे ना रहस्य. पण या सड्यावरचा गणपती पावता असं म्हणतात.
पावता पावता म्हणतात नाही, पावताच.
हा, खूप पावतात. हा, खूप जणांची अशी हे आहे इच्छा.
हां
आता तुमका दाखवतो आणि येऊन ज्यांका ज्यांका जे जे आहे ना त्या इच्छेने, स्वइच्छेने आणि स्वतःच्या म्हणतात ना आपल्या इच्छेनुसार जे काय असतात ना ते देणगा हे करतात.
मोर पण वाटतं.
हा, मोर पण आहे ना.
होय,
हा,
आवाज येतो.
मोर हा आराडलो आता.
<laughs> जे काय गोष्ट असतं आणि जी काय आपण देवाकडे मागतो ना, श्रद्धेने मागितलं पाहिजे, देव खराच पूर्ण करता.
ह्यो गणपती तर पूर्ण करणारोच हा.
हा
म्हणून या सड्यावरच्या गणपती राखण्यांचो गणपती हा खरो. आता आम्ही राखण्याने हे काय करायचे, गणपती दिसत नाही होतो आम्ही, मग तो बदलून ठेवला. पूर्वे ती उत्तरेला पुढा होता त्याचा, आम्ही पूर्वेक केला मग.
हा, म्हणजे इथे बैल राखायला यायचे.
हा का नेहमी आम्ही सड्यावर. हे बघा ते आता ते दिसता सफेद ना ते, हा
हा, ती तिथे सफेद, हा, झाडांच्या मध्ये.
शेरवडा मांडीला बांधायची.
हा हा
अच्छा, ती पांढरं.
हा सफेद सफेद पांढरी,
हा, कळलं.
ती आता मांडीला बांधणार प्रत्येकजण.
गणपतीला मग एवढ्या लांब जाऊन तोडून आणणार.
हा ती वरती वरती आहे ती, ती गावणारी नाही ती नाही.
गावला तर जा, वरती आहे नाही गावाची. चला, किती साऱ्या दीपमाळा बघा इथे, छोटे छोटे छोट्या छोट्यापासून मोठे मोठे मोठे, म्हणजे एक अंदाज येता की किती जणांनी आपला मागणा जर मागितला आणि पूर्ण झाला. बघा, हा छोट्या दगडांची पण बांधली आहे, मोठ्या दगडांची पण बांधली आहे. हा, हेच मंदिर.
हे मंदिर हा, हे मंदिराचं काम झालेलं आहे पण.
मी गेल्या वर्षी आलेली ना तेव्हा मी इथे दोन दीपमाळा बांधलेल्या, दोन. त्या कशासाठी बांधलेल्या ते सांगू की नको सांगू? <laughs> पण त्या दोन्ही माझ्या इच्छा पूर्ण झाल्या. छोटंसं मंदिर आहे पण इथे आल्यानंतर असं प्रसन्न वाटतंय ना, असं वाटतंय इथे येऊन बसावं तासन तास.
आय बाबा देवा गजानना.
आपल्या सगळ्या चिंता काळजी जे काही असतील ना त्या इथे नक्की दूर होतील. बघा,
काय गो सांगू तुका माझ्या मालवणची माती, काय गो सांगू.
नवसाची पाळणी, ज्यांना मुलं होण्यासाठी जे लोक बोलतात ना की आम्हाला मूल होऊ दे मग आम्ही पाळणं, तो नवस जे असतात ना त्यांचं पूर्ण होतं, ते लोक पाळणी बांधतात बघ.
हा ते बांधतो
हा बघ ना, लाकडाची पाळणी मस्त बांधली आहेत.
मग.
आणि पाळणी करतात काय, कोण नेतात की अशीच असतात?
ते दगड काढल्यानी
ही पाणी नेतात काय कोण की अशीच राहते?
नाही नाही नाही, कोण नेणार नाही.
नाही नेत ना?
एवढे घाटी असत नाही का, हात लावणार नाही कोण.
हा.
म्हणजे हे पण नवसाचेच बांधलेले आहे?
हा, नवसाची.
घंटी. हा, हे कशासाठी बांधतात? म्हणजे कुठलोही नवस पूर्ण झालं तर.
नवसच नवसच. हा.
आज तू सगळं बघ श्रावण गाव.
हा, ते जाऊया तळीवर नंतर खाली उतरला. संकष्टीक भरपूर गर्दी असतात. रामगड, गोटणा.
रामगड इकडून एवढा जवळ हा?
नाही, जवळ नाही, पण येतात हे सांडव्या.
तरी पण लोक येतात. म्हणजे इथून श्रावणातूनच जवळ वाटतंय, म्हणजे तळे गावातून जवळ,
हा, आमच्याकडसूनच जवळ हा.
बाकी सगळ्यांका लांब ना?
लांब हा.
कारण ह्यांका परबवाडी खालून पण योग लांबच आहे ना या बघूक गेला.
लांब तर.
काय गो सांगू तुका माझ्या मालवणची गाथा.
ही मूर्ती आहे ना, ही प्राचीन काळी आहे. म्हणजे आम्हाला पण माहिती नाही अशी मूर्ती होती, दगडामध्ये होती आतमध्ये. त्या राखण्याने काढून वरती ठेवली ती. आणि नंतर ते बरेच लोक यायला लागले, भक्ती करायला लागले. आता ते पूर्ण ह्याच्यात पसरलं. तालुक्यामध्ये, गावामध्ये, सगळ्या गावामध्ये, जिल्ह्यामध्ये.
गावामध्ये, सगळ्या गावामध्ये. हा.
वार्ता वार्ता विघ्न, वार्ता विघ्न, पूर्वी पूर्वी प्रेम, पूर्वी पूर्वी प्रेम, कृपा जयाची, सर्वांगी सुंदर,
वार्ता विघ्नाची, वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम, नुरवी पूर्वी प्रेम, कृपा जयाची, सर्वांगी सुंदर, उटी सेंदुराची, उटी सेंदुराची, कंठी जळके माळ, कंठी जळके माळ, मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन, दर्शन मात्रे मन, कामना पूर्ती, हितभरा तुझा गौरी कुमरा, तुझा गौरी कुमरा,
कंठी जळके मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन, रत्नाखचित भरा तुझ गौरी चंदनाची उटी, चंदन कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट सोबत
चंदनाची उटी, कुमकुम केशरा, शोभतो बरा, शोभतो बरा,
तो बरा,
रुंझुनती नुपुरे, चरणी घागरिया, जय देव जय देव जय श्री हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन, दर्शन मात्रे मन, कामना पूर्ती, पीतांबर फणीवर बंधना, फणीवर बंधना, सोंड वक्र, सरळ सोंड वक्र, तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे,
चरणी घागर, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन दर्शन कामना पूर्ती, लंबोदर पीतांबर परिवर बंधन, फणीवर बंधन, सरळ सोंड वक्र, सरळ सोंड वक्र, तोंडे नयना, दास रामाचा वाट पाहे, वाट पाहे सदन, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षा, सुरवर वंदना, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, मंगलमूर्ती, दर्शन मन दर्शन कामना घाली लोटांगण वंदिन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद भावे ओवाळीन
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, मन दर्शन मात्रे मन, लोटांगण वंदिन चरण, डोळ्याने पाहिन तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन म्हणेन मा, त्वमेव माता पिता त्वमेव, एव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा तुझ्यात्मना वा कसुदुप करोनि यद्यं सर्वं परस्मै नारायणाय ते समर्पयामि.
त्वमेव माता त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनशुद्धि पूजा करावा करुणी शोभा, करोनि यद्यं सकल परस्मै नारायणायति समर्पयामि.
अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं.
अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे राम माधवं गोपिका वल्लभं जानकी राम. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम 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 हरे कृष्ण कृष्ण कृष्ण.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बोला ganpati bappa morya.
बोल Morya.
मंगल मूर्ती मोरया.
मोरया.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारणी देह माझा पडा उपेक्षू नको गुणवंता अनंता रघुनायका मागणे.
उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ.
मोरया मोरया मी बाळ ताने, तुझीच सेवा करू काय जाणे.
मोरया मी बाळताने तुझीच सेवा करू काय अन्याय माझे कोटान कोटी मोरेश्वरा बा तू घाल पोटी.
अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
मोरया. उंदीर बाबा की. आपलं अशा प्रकारे काय बोलतात दर्शन झालेलं असा. आता आम्ही निघतो. तुमका कसा वाटला गो?
मस्त वाटला.
हा, आणि आजोबा तर दररोजच येतात. म्हणजे
भार्गवच्या
आम्ही नेहमीच असतो.
भार्गवचे होय ना.
निमित्तानं आमका बघूक भेटला.
असं हे व्हिडिओ तुमका आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि काय करा भार्गव, आमच्या गावात येऊन नक्की भेट द्या.
अरे रडायचं नाही.
हा हो ना भार्गव?